मित्रांनो, आज आम्ही चाललोय आंबळ खायला. भरपूर जनता आहे, अकरा जण. नाद नाही करायचं. हे दारुड आहे, कुठे प्यायचे, कुठे पाडायचं. आपली गाडी वाळवायची का? चला चला मंडळी, आगे बढो. हे जनता, चला चलो चलो बावड्या लोक. वडा वाव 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 वडा वाव वाव. वाघ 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 वाघ. चल मित्रांनो, आपण चाललोय आता आंबळा खायला, घ्यायला, आणायला, घरी न्यायला, सगळीकच ना नाही खायला.
गँग लोग
रस्त्यावर कसं रस्ता आहे.
हे आका संसार बॉक्स बिक्स घेऊन ओके मध्ये. हो बाय, जस काय बिझनेस करायचा एवढं मटमटल बॉक्स घेऊन चालले.
अरे चल यार, ते चल थोडे थोडे वर.
चला जा भोसड़ी के,
चला जा भोसड़ी के.
पता नहीं किस बहन चौथ की नजर लग गई का रे.
काला कोई यहाँ से पूरे ना लोग देखते थे बंदे.
ए <laughs> वल खतरनाक आहे रे. ए यार घुसा कुठे तरी रस्त्यानं चालता चालता जायचो लांब निघून कुठे. गाड घर हेट पड ना बरेच लांब खेळून अजून. किधर से जाने का पत्ता बोल, पत्ता बोल. चलो मंडळी, जंगल में घूमते मजा करते, खाएंगे पिएंगे, पिएंगे नहीं ओनली खाएंगे. झाडं बरेचसे तोडले बरं, तोडून टाकले इकडं. ही मालकी बाय तोडले म्हटलं ना इकडं. हा का? अहा. ए टावर सर्वाईव्ह करायला जागा आहे बा. नवीन टावर सारखं सेम गद्दे आहे. फ्री फायरचा टावर इकडे. आईच्या बंद कुठून आला हे रे? आईच्या गा. चल
चलो गाइस.
चलो कुडा.
अरे वन बरं.
होय मोकर आंबळा चला जल्दी जल्दी. मीठ मीठ बीट घेऊन आल्या का?
चल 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 चल.
अरे पण मग इडच त्याला मीठ लावून खायला भारी वाटत नाही पडलो. चलो चलो भागो. जंगल खतरनाक आहे. एखादा वाघ आल्या पुरा एकशे वीस ना पळायला लागेल. आणि वाघ आलं हे धर धाव आजा आजा वाघ आलं आणि आम्ही घाबरून असा होऊ शकता आहे. चलो आगे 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 चलते रहो. आंबळा जांभळा काय चिक्कू पेरू काय आहे का नाही जंगल में. ना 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 ना, ना. दिसा ना कुठं रे.
थोडा खाली जायला लागला आपल्याला.
एक खाली दिसत बा, एक झाड काय तर.
मंडळी, तू कशी आहेत मंडळी? काय म्हणतात मंडळी?
शेडाला दिसतावर
मंडळी आंबळा कुठं आहे? आलो पण नाही, संध्याकाळ झाली तेव्हा आलो.
दिसता.
हे दहा आहे जांभळा, जांभळा नाही आंबळा.
खाली जाऊन हिरो बरं.
हे आंबळा हाया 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 हाया. तो गाइस अपन चले आंबला खाने को राहुल भाई के पास. राहुल भाई जिंदाबाद, राहुल भाई जिंदाबाद. कुठे आहे राहुल्या?
वर आहे वर.
मी आया मा हाया ना पण
कशी का?
नंद व्हायचा ह्या पाटा जायचा. ते केलं नाही का? ते केलं नाही
जाय थोडी का.
मग नको याव का? याव
बरे आहे बरं तसे.
आलो थांब मग. त्या झाड आहे लय अवघड आहे रे. आयो.
ठीक आहे का अगर तर.
अरे चढता याय ना. ओय, ओय, थांब, चप्पल खाली ठेवायचं. एक जोर हायशा. भारत माता की जय, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. राहुल भाई, राहुल भाई, आंबळ आम्ही खायला आलो हाय. <laughs> चलो भाई लोग आ जाओ खाने के लिए. आंबूळ जांभूळ काहीतरी खांबूळ खांबूळ. आयलं यार, आता याय ना. हा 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 काय रे? हा अंत तो मागाची होता, तो मागाची होता ते. काय रे? आयु, काटा टोचला, काटा टोचला, काटा टोचला. आईच्या गावात मित्रांनो, लय मेहनत करून वर आलो. मेहनतीचा फळ खातो. मस्त.
बरी लागतं. या मित्रांनो, आंबळ बिंबळ खायला या. तर हॅलो मित्रांनो, हे पाहू शकता आम्ही आता आंबळ्या झाडाच्या शेंड्याचे हे तिथे सचिन भाऊ दिसतो का नाही? झूम करून दाखवतो आम्ही. तेव शेंडा तेव शेंडा हा आज नाही करायचं. हम आ गए पहाड में, गिर गए झाडे के शेंडे से. झगडा झाला वाशा. हे पहा मित्रांनो किती आंबळ आहे. मग सारखा सारखा जांभळा सांगतो. ए
थोडा
डायरेक्ट टॉपलंय टॉपलं नादा करायचा नादन मी या तिकडे नाद खुळा. ए ते नांगी पुंगी का काय रे?
मागे तुम्ही
मांगी तुंगी, हा तीच आहे ना?
मागे तुम्ही
हं? नांगी तुंगी नाही, अलंग मलंग <laughs> टाक्यात त्याचं ना अलंग मलंग.
अलंग मलंग
बाय लोक देव आपण पाहू शकतो हे अलंग पुलंग मलंग. <laughs>
अलंग मलंग पुलंग.
आपल्याला माहित नाही पण मग काय शायनिंग मारायचं पाहिजे.
चल रे तोडून घे.
तीन पाया उभा आहे. <laughs> येऊ इकडं हात हाताचा रे.
पुढा तिसरा पाय. हा हा जोक रे.
I am joking your काय नाही का.
बॉक्स अजून भरला ना
नो स्मोकिंग. आज पडलो आत्ता गेल तो खाली. खाली लय खोल एक तर
का रे? बॉक्स का भरला?
बॉक्स पाडायचा.
खाली शुभम बाय खाली किती खाली परत माती दिसा ना तळाची. पडलं बँडेज पट्टे भेटणार ना आपल्या रानात.
झाला लोड जाणार.
उडदवण्यात जायला आहे दवाखाना जवळ नाही इथं.
हम्म
कारण मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ पाहत राहा, मी तो खायचं काम करतो. हा उभा राहता येणार.
<laughs>
राहुल भाऊ एकटा सासू राहिला ना आम खाऊ राहिलो. आम कष्टच तेवढा करतो. नाच नाही काय चालणार
हम्म
काय मग इकडे या गोपाळचे गोपाळ दारांगशा गडापेक्षा मोठा गड आहे.
दरांग फिका पाडले.
दारांगशापेक्षा जास्त महाग आहे का रे?
हम्म
बिझनेस सुरू करायचा का?
हम्म आज के बाद नहीं आऊंगा भाई.
पण आपण सध्या सरकारी शेतीत आहे.
गव्हर्नमेंट.
तर मित्रांनो आपण आलोय आता आंबळ खोडून, आता घरी जायचा प्लॅन आहे आता.
आता टाइमही झालाय भरपूर. घरी बिरी ढोळ मस्त टकाटक मध्ये आला. वाडा वा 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 रे. सचिन भाई. ए गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. ये भाई लोग, ये कौन था? क्या था वो? किधर गया? आगे गया, काय को गया? जग मारने को गया भाई. हागरे गँग, हागरे गँग हे तिथे बसेल. हागरे गँग, हागरे गँग. काय बघतोस रागान? लावेल तुला. मागत माग. आ बोल ना, काय रे? पडलाय ए, गिऱ्या पडलाय, पडाय गिऱ्या पडलाय, भागो गिऱ्या कुठं पडलाय? गिऱ्या पडलाय, लागला का? आमचा गिऱ्या भाई पडलाय, थोडा जास्त जखमी झालाय. त्याला बँडेज पट्टे करायला आता. ए गाडी काढ रे, गाडी काढ, गिऱ्या पडलंय.
गाडी स्टार्ट कर.
ये बात, ये बात बोलते, ये बात. ए गाडी काढ, गिऱ्या पडलंय. बँडेज पट्टे घेऊन ये लवकर. चलो भाई घर पे चलो, चलो घर पे, चलो घर पे. काय रे? ये बात, हे पा खतरनाक मध्ये पॅकिंग करून आणले डायरेक्ट. आता डायरेक्ट बिझनेस करणार आवडी खतरनाक गँग.
देखू नको येडा आबळांच्या लागल्यावर.
सरकारी तुझं काय रे, सरकारी शेतीतून चोर केला हे सगळा माल.
गव्हर्नमेंट.
का गव्हर्नमेंट सरकारी? I am गावठी.
जग खूप तो खूप सोडले.
काय हे काय बॉक्स आहे हो?
वाटतं.
मग नादा नाद नाही करायचा. दिसतो का? बघतोस काय रागाने? पुढला नाही बोलणार आवर.
बोचा खाला वाघाने.
<laughs> लुक्याचा बोचा आला वाघाने.